जय महाराष्ट्र मंडळी. मंडळी, कर्नाटक येथील नेहा हत्याकांड, पुणे येथील दर्शना हत्याकांड, दिल्ली येथील हत्याकांड आणि आता असाच काहीसा प्रकार घडला आहे वसई येथे. चला तर पाहूया वसई हत्याकांड प्रकरणी नक्की काय आहे. नमस्कार, मी PK Bhandwalkar, सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, सत्ता या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. सकाळची वेळ, लोक आवरून कामाला निघालेले. वसई चिंचपाडा परिसरातही असंच काहीसं लगबग होती. एक 20 वर्षाची तरुणी पाठीवर बॅग अडकून कामावर निघाली होती. सकाळी 8:30 वाजले होते. अचानक पाठीमागून एक तरुण आला. त्याच्या हातात लोखंडाचा भला मोठा पाना होता. मागून एक वार त्या तरुणाच्या डोक्यात केला. तिला काही समजण्या अगोदरच ती खाली कोसळली. मग त्याने सपासप एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल 15 वार तिच्या डोक्यात केले. रक्ताचा सडा पडला. जागीच तिचा जीव गेला. तिचा जीव जातानाही तो तिच्याशी बोलत होता. माझ्यासोबत असं का केलं, तो तिला विचारत होता. त्याच्या डोक्यात राग होता महिन्यापूर्वी झालेल्या ब्रेकअपचा. 6 वर्षाचं प्रेम अवघ्या अर्ध्या मिनिटात संपलं. ती बिचारी गेली, प्रतिकारही करू शकली नाही. मात्र तिच्यासोबत माणुसकीही मेली का, असाच प्रश्न या घटनेच्या व्हिडिओत पाहताना अनेकांना पडला. एका व्यक्तीचा अपवाद वगळता तिला वाचवण्याचा प्रयत्न कुणीही केला नाही. उलट काहींनी व्हिडिओ शूट केला. वसईतल्या घटनेनं मुलीच्या घरच्यांसह सर्वजण हादरून गेले. चला पाहूया हत्या का केली. ही घटना वसईत घडली आणि या घटनेचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. सकाळी कामावर जाणाऱ्या नागरिकांची रस्त्यावर वर्दळ असताना रोहित यादव नावाच्या नराधमानं लोखंडी पाना काढून आरती यादवला भर दिवसा भर रस्त्यात संपवलं. हल्ल्यानंतर तरुणी रक्ताच्या थारोळ्यात रस्त्यावर पडली होती. आरोपी तरुण हा हातात लोखंडी पाना घेऊन तिच्या मृतदेहाशेजारी उभा राहून तिच्याशी बोलत होता. 22 वर्षीय आरती यादव नालासोपारा पूर्व येथे राहत होती. ती मूळची राहणारी उत्तर प्रदेशामधली. 32 वर्षीय आरोपी रोहित यादव ही नालासोपारा पूर्व येथे राहिला होता. तो मूळचा हरियाणाचा. आरती यादव ही वसईच्या चिंचपाडा परिसरातील कंपनीत कामाला होती. रोहित यादव आणि आरती यादवचे गेल्या 6 वर्षापासून प्रेम संबंध होते. आरोपी रोहित यादव हा बेरोजगार होता. महिन्यापूर्वापूर्वीच दोघांचंही ब्रेकअप झालं होतं. आरतीचे दुसऱ्या मुलाशी प्रेम संबंध असल्याचा संशय रोहितला होता. याच संशयातून रोहितनं आरतीची हत्या केल्याचं म्हटलं जाते. पूर्वीच्या चिंचपाडा परिसरातील 7:30 वाजता रोहितने अचानक डाव साधत आरतीवर हल्ला केला. आरती कामाला निघाली होती. पाठलाग करणाऱ्या रोहितनं आधी एक वार करत आरतीला जमिनीवर पाडलं. मग तिच्यावर लोखंडी पाण्याने एकामागून एक 15 वेळा वार केले. हे सगळं घडत असताना बरीच गर्दी जमली होती. एक जण रोहितला रोखण्यासाठी पुढे आला, पण रोहितने त्याच्यावर देखील पाना उगारण्याने तो मागं झाला. तिनं जीव सोडला, पण रोहित मधला हैवान शांत झाला नाही. क्यू किया क्यू किया असं तो बोलत राहिला. आरतीच्या मृतदेहाला जाब विचारत राहिला. शेवटी पाना तिथंच फेकला आणि काही वेळ तो तिथंच बसून राहिला. आरोपीला आता ताब्यात घेतलंय, मात्र पोलिसांनी वेळेस दखल घेतली असती तर माझी बहीण वाचली असती असं मयत आरतीच्या बहिणीने म्हटलं आहे. आता ही घटना घडल्यानंतर संताप व्यक्त केला जातोय खरं, मात्र हा संताप आरतीच्या बहिणीने दिलेल्या स्टेटमेंटवरून अजून वाढतोय. आरतीच्या बहिणीने पोलीस अधिकाऱ्यांवर गंभीर आरोप केले आहेत. गेल्या शनिवारी आरोपी रोहित यादव यांनी आरतीला मारहाण करून तिचा मोबाईल फोडला होता. माझ्या बहिणीला अगोदरही मारहाण करण्याचा प्रयत्न झाला होता अशी आम्ही रविवारी वसईच्या वालिव पोलीस ठाण्यात ही तक्रार केली होती. पोलिसांनी त्याला 1-2 दंडे मारून सोडून दिलेलं. पोलिसांनी गुन्हा नोंदवण्याऐवजी पीडितेला आणि तिच्या बहिणीला आता आरोपी काही करणार नाही असं सांगून परत पाठवलं होतं. माझ्या वडिलांची तब्येत बरोबर नव्हती म्हणून ती कामाला जात होती. आता आरतीचा जीव गेला, आम्हाला न्याय पाहिजे अशी मागणी मयत तरुणी आरतीच्या बहिणीने केली आहे. यानंतर पोलीस यंत्रणा आता खडबडून जागी झालेली आहे. मात्र आता आरती या जगात नाही हे सत्य आहे. आरती गेली, आरोपीला शिक्षा होईल, मात्र अशा हिंसक घटनांना लगाम घालण्यात अपयशी यंत्रणावर आणि घटना घडत असताना बघ्याची भूमिका घेणाऱ्यांच्या भूमिकेवर मात्र प्रश्नचिन्ह उभे.